नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत. आज आपण मस्तपैकी घरच्या घरी थंडगार अशी फालुदा आणि थंड अशी मस्तानी बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. कमी खर्चामध्ये आपण भरपूर सारी मस्तानी आणि फालुदा बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक लिटर फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे. ते गरम करायला ठेवायच्या आधी मी अर्धा कप दूध बाजूला काढलेलं आहे आणि मग बाकीचं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथं मी मिल्क पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा, अर्धा कप मी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता एक लिटर दूध असेल तर तुम्ही इथं चार चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. ते इथं मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही मँगो फ्लेवरची सुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे व्हॅनिलाची होती म्हणून ती घेतली. आता मी त्याला छानपैकी मिक्स करून घेतले. आता त्याच दुधामध्ये मी मिल्क पावडरसुद्धा टाकली आहे आणि ते अगदी त्याच्यात एकसुद्धा गुठळी न ठेवता हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्या. बिलकुल त्याच्यात गुठळी ठेवू नका. हे दूध थंड असल्यामुळे ते मिक्स व्हायला काही उशीर लागत नाही. मी असं विस्करने मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात त्याच्यामध्ये गुठळी राहिली नाही. त्याचबरोबर मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. एक लिटर दुधासाठी हेच प्रमाण अगदी बरोबर आहे. आता आपलं दूध इकडं गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. मी आता त्याच्यात ही अर्धा कप साखर टाकून घेते आहे. तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही अजून साखर वाढवू शकता. आता हे जे आपण कस्टर्डचं दूध मिक्स केलेलं आहे, कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरचं, ते याच्यात टाकून घ्यायचे. आता इथं गॅस तुम्ही थोडासा स्लो करायचा आहे आणि छानपैकी आपल्याला दहा मिनटं हे दूध शिजू द्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही कमी वेळ शिजवलं तर तुम्हाला कस्टर्डचा जो कच्चटपणा आहे तो आपल्याला आईस्क्रीममध्ये सुद्धा जाणवतो. कमीत कमी दहा मिनटं हे दूध शिजू द्या. ते शिजल्यावर थोडंसं घट्ट होऊन जाणार आहे आणि दहा मिनटामध्ये बिलकुल ते खाली करपलं तर आपल्या सगळ्या आईस्क्रीमचासुद्धा चव बिघडेल, म्हणून ते कंटिन्युअसली ढवळत राहा. तोपर्यंत आपण मी इथं सब्जा बी भिजत घालते आहे. इथं साधारण मी एक कप पाणी घेतले, त्याच्यात चार चमचे मी सब्जा बी भिजत घालते आहे. मला साधारण इथं पाच ते सहा ग्लास मस्तानी वगैरे बनवायची आहे, म्हणून मी एवढं चार चमचे म सब्जा बी भिजत घातलेलं आहे. आता ही शेवई जी आहे, फालुदाची शेवई, ती विकत मी आणलेली आहे. घरीसुद्धा बनवता येते, पण ही विकतची आहे. आता तुम्हाला जेवढी लागती तेवढी तुम्ही अशी कात्रीने कट करून घ्या. पहा, दहा मिनटं झाले, तेवढ्या वेळात आपलं हे दूध छानपैकी शिजवून झालेलं आहे. मी त्याला कंटिन्युअसली ढवळतसुद्धा होते. आता हे पूर्ण रूम टेम्परेचरला आणायचं आणि मगच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याच्या आधी फ्रीझरमध्ये ठेवू नका तुम्ही, सॉरी फ्रीजमध्ये. ठीक आहे. आता इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ह्या शेवया टाकून घेतल्या. त्या शेवयांना फक्त पाच मिनटं गॅसवर ठेवायचे. त्या खूप लवकर शिजून होत तयार होतात. पाहू शकता, पाच मिनटात संपूर्ण शेवया अशा शिजून झालेल्या आहेत. आता काय करायचं, त्यांना आपण स्ट्रेन करूया. गाळणीवर टाकून ते गाळून घेतल्यानंतर त्यांना थोडंसं असं सुट्टं करून घ्या. नाही केले तरी काहीच हरकत नाही आणि थंड व्हायला ठेवून देऊया. आता दोन तास मी ते दूध पूर्णपणे फ्रीजर फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. एकदम छान थंड असा आपला हा मस्तानीचा हा जो मिल्कशेक आहे तो बनवून रेडी झालेला आहे. पण आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मी व्हॅनिला इसेन्स टाकते आहे आणि त्याचबरोबर इथं बर्फाचा चुरा टाका किंवा मी इथं बर्फाचे तुकडे टाकत आहेत. एक साधारण अर्धा ग्लास तुकडे होतील किंवा दहा पंधरा बर्फाचे तुकडे तुम्ही इथं टाका आणि ते संपूर्ण बर्फाचे तुकडे वितळेपर्यंत ढवळून घ्या. म्हणजे आपला थंड असा मिल्कशेक रेडी होऊन जाईल. मग आपल्याला मस्तानीला किंवा आपल्या फालुदा करण्यासाठी आपलं हे दूध रेडी होऊन गेलेलं आहे. आता आपण सगळ्यात आधी मॅंगो मस्तानी कशी करायची ती पाहूया. आता काय केले, सर्व करताना एका ग्लासामध्ये मी सगळीकडे रोज सिरप असं डेझल करून घेतलेलं आहे, पसरवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर खालीसुद्धा साधारण चमचाभर आपण रोज सिरप टाकूया. रोज सिरपने खूप फरक पडतो, खूप छान टेस्ट येऊन जाते. ठीक आहे, आता ते झाल्यानंतर आपल्याला ते मस्तानीचं मिल्कशेक जो बनवलेला आहे तो मिल्कशेक आपण त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. एकदम थंड असा आहे, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही घरीच बनवलेली मँगो आईस्क्रीम आहे, त्याचीसुद्धा मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही इथं एक स्कूप टाकला तरी बास होतोय. आता इथं फ्रेश क्रीम टाकते मी अमूलची, एक चमचा भरून तुम्ही इथं नक्की टाका. त्याच्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया आणि टुटी फुटीसुद्धा टाका. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पुन्हा वरतून मी हा रोज सिरप टाकते. आपली मँगो मस्तानी एकदम रेडी आहे. खूप जबरदस्त टेस्टी मस्त लागते. खूप कमी किमतीमध्ये तुम्ही घरच्या घरी अशी मस्तानी बनवून बनवू शकता, पाहुण्यांना देऊ शकता किंवा मुलांनासुद्धा देऊ शकता. आणि हे मँगो मस्तानीचं जे मिल्कशेक आहे तो दोन दिवस तरी अजिबात खराब होत नाही. आता आपण फालुदा बनवायचं ते त्याच्यासाठी सुद्धा वेगळं असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये मी सुद्धा रोज सिरप सगळीकडे पसरवून घेतले. आता आपण हे सब्जा बी पहा, दोन तास मी ठेवलं होतं, दोन तासात मस्त फुलून आलेले आहे. एक मोठा चमचा मी तिथं सब्जा टाकला आहे आणि साधारण एक मोठा चमचा भरून इथं आपण एका ग्लासासाठी एक चमचा ती शे उकडलेले आपल्या शेवया टाकायच्यात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे जे मँगो मस्तानीचं दूध बनवलेलं आहे ते बनवून ते टाकायचं आहे. पुन्हा त्याच्यावर आपण आईस्क्रीम टाकायची आहे आणि मस मी थोडीशी जास्त आईस्क्रीम टाकते. आता मुलांना जसं आवडेल तसं मी बनवण्याचा प्रयत्न करत असते. पुन्हा त्याच्यावर ड्रायफ्रूट, टुटी फुटी आणि मस्तपैकी पुन्हा रोज सिरप डेझल करा आणि लगेच तुम्ही तुमचा हा फालुदा सर्व करू शकता. एकदम भन्नाट. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही जाणवेल. जवळजवळ माझी इथं सहा ते सात ग्लास मस्त भरून झाले होते एक लिटर दुधामध्ये. मग तुम्हीच विचार करा की स्वस्तामध्ये मस्त आणि चवीला पण अत्यंत भन्नाट अशी ही आपली रेसिपी बनून जाते. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा.
आता आपले हे पूर्ण मॅंगो मस्तानी आणि मँगो फालुदा रेडी आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.